महाराष्ट्रात कोणाला आता कायद्याची भीती राहिली नाहीये. पुण्यात पोर्शे कारचा अपघात झाला, त्यात दोन गेलेल्या मुलांची चर्चा कोणीही करत नाही. त्यांच्या आईवडिलांचं काय झालं यावरही कोणी बोलत नाही. बातम्या फक्त मुलाच्या येतात. आता तर पोलिसांवर हात उगारण्यापर्यंत लोकांची मजल गेली आहे. मग तेव्हा कायदा कुठं जातोय? खालपासून वरपर्यंत सगळ्यांची यातून सुटका होत नाही तोपर्यंत अशा घटना घडत राहणार. सद्यस्थितीला घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे. जातीपातींमध्ये विष कालवून मत मिळवली जात आहेत. हे महाराष्ट्रासाठी चांगलं नसल्याचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सांगितलं आहे. पुण्यात पूरग्रस्त भागात राज ठाकरे यांनी काल पाहणी केली, तसेच येथील नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सरकारवर टीका केली आहे. आपल्याकडे दिसली जमीन की वीक हाच उद्योग सुरू आहे. हे थांबत नाहीये. पुणे हे एक शहर नाही, पाच पाच शहर झाले. कुठपर्यंत शहर पसरतंय याकडे लक्ष नाही. याला अजून एक कारण आहे, ते म्हणजे गेली दोन ते तीन वर्ष महापालिका निवडणूक घेत नाही. नगरसेवक नाहीत, मग जबाबदारी घेणार कोण? प्रशासनाशी बोलायचं कोणी? मग यामध्ये हा सगळं प्रशासकीय कारभार सुरू असताना याची जबाबदारी प्रशासनाची आहे. राज्यामधली लोक भिका मागतात आणि बाहेरचे येऊन राहतात. याला काही सरकार चालवणं म्हणतात का? बाहेरचे या राज्यात येतात ती महाराष्ट्राची होतात. मुंबईमध्ये बाहेरच्या राज्यातले लोक येऊन फ्लॅट घर घेऊन जातात. स्वतः मुंबईतले आता वाऱ्यावर पडलेत, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय.